नमस्कार लेखणी शास्त्र न्यूज मध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत अजून परत विनंती करू इच्छितो थो की थोडस अभ्यास करत चला अभ्यास कमी पडायला लागलाय तुमचं जरा चित्त ठिकाणावर नाहीये डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये मी दोन कोटी त्रेपन्न लाख रुपये ते त्याच्यानंतर तेवीस मार्च मार्च तेवीस मध्ये दोन कोटी पंचावन्न लाख रुपये अशा पद्धतीने दोन वेळा पैसे आणले त्याचे जी आर माझ्याकडे मी सगळ्या पत्रकारांना ते जी आर दिले ते म्हणजे पाच कोटी रुपये पण त्या काळात आणून या मंदिरासाठी म्हणजे मंदिराचा मूळ गाभा आणि मंदिरासाठी आपण तिथे ते पैसे आणून फंड सुरित करण्याचं करून ते काम कायम चालू ठेवलेलं आहे पंधरा कोटीच्या संदर्भामध्ये आपण मंत्रालयामध्ये एक बैठक घेतली होती पंधरा करोड रुपयाचा नवीन विकास काढा तुम्ही सगळ्यांनी बातमी लावली होती त्या काळात याला मुख्यमंत्री पण पुनर्वसन मंत्री सॉरी पुनर्वसन मंत्री पर्यटन मंत्री आणि विविध मंत्री आणि सगळे सचिव त्या मिटिंगला होते त्या मिटिंगचेही तुम्ही व्हिडिओ आणि हे दाखवलेलं आहे त्या मिटिंगला हरणे महाराज किंवा तसं ती लोकही होती आणि तो पंधरा कोटी रुपयाचा आराखडाही आपण नव्याने आपण करून मंजूर करून घेतलेला आहे त्याचेही पैसे आपल्याला जुलैच्या बजेटमध्ये बज़े आपल्याला उपलब्ध होतील आणि मुक्ताईच्या संदर्भात आमची श्रद्धा संदर्भात तुम्ही शंका घेऊ नका तुम्हाला शंका घेण्याचं काही कारण नाही आमची काय श्रद्धा आहे ते आम्हाला माहिती आहे किंवा मुक्ताईला माहिती आहे त्याच्यामुळे तुम्ही त्या भानगडीत पडू नका खऱ्या अर्थाने तिथे बांधलेल्या प्रॉपर्टा ज्या आहे मुक्ताई मंदिराच्या आजूबाजूला ते तुमच्याच कुटुंबाने हडप केलेलं आहे त्याच्यावर तुमचे गुरुनाथ फाउंडेशनचे बोर्ड लागलेले आहे दोन प्रॉपर्टी आहे शासनाने बांधले आहे तुम्ही त्या हडप केलेले आहे इथून आरोप करतो आहे मी तिथले माझ्याकडे आता फोटो आहे गुरुनाथ फाउंडेशनचे शासनाच्या प्रॉपर्ट्यात तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट तुमचे फाउंडेशनचं नाव लावून तुम्ही त्या जप्त केलेले आहे जसं गोदावरी मंगल शासनाचं आहे त्याचं भाडं घेता तुम्ही आहे खासदार आमदार फंडातून बांधले गेलं आणि जागा ग्रामपंचायतची म्हणजे मुक्तायनगर नगरपंचायतची भाडं कोण घेतात तुम्ही घेताय काय तुमचा संबंध अशाच पद्धतीमध्ये अशा सगळ्या प्रॉपर्ट्या एकवार करण्याचं काम तुम्ही आजपर्यंत केलंय शासनाच्या प्रॉपर्ट्या एकवार करून लोकांना छडायचं शोषण करण्याचं काम तुमच्याकडून झालंय तुम्ही आव आणू नका तुमचा आव हा तात्पुरता आहे आम्ही विकासाचं काम करतोय आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये मुक्तनगर नव्हे तर पूर्ण परिसरामध्ये विकासाची चांगली गंगा वाहते आणि चांगलं काम होईल तुमची पोटदुखी बंद झाली तर तुम्ही कळवा थँक्यू